नमस्कार, मी संघमित्रा. संघमित्राज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी मस्त गुबगुबीत एकदम टम्म फुगलेली मऊसूत लुसलुशीत अशी पुरणपोळी बनवणार आहे. पुरण पातळ होत नाही की कोरडं होत नाही, तर छान असं काठापर्यंत पसरतं, लाटताना फाटत नाही की फुटून बाहेर येत नाही. इथे आपण पुरणपोळी लाटताना पिठापेक्षा थोडंसं जास्त पुरण घेणार आहोत, तरी देखील पुरणपोळी लाटताना पुरण फुटून बाहेर येत नाही. तशी पुरणपोळी बनवण्याचे खूप सारे प्रकार आहेत, पण मी एकदम सोप्या पद्धतीने आज पुरणपोळी बनवणार आहे. पुरणपोळी एकदम मऊसूत लुसलुशीत बनून तयार होते, तोंडात टाकताच विरघळते. सुरुवात करूयात. मी इथे 2 कप हरभरा डाळ किंवा चणा डाळ स्वच्छ निवडून घेतली आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यानंतर साधारणतः 15 ते 20 मिनिट पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. अशा पद्धतीनं डाळ आधी भिजवून घेतली म्हणजे डाळ मऊसूत आणि लवकर शिजते. मी इथं कुकरमध्ये डाळ शिजवून घेणार आहे. तुम्ही पातेल्यात देखील डाळ शिजवू शकतात, फक्त वेळ थोडा जास्त लागतो. मला डाळ शिजल्यानंतर कटाच्या आमटीसाठी कट बाजूला काढून घ्यायचा आहे, ज्याला एळवणी देखील म्हणतात. त्यासाठी मी इथं डाळीच्या 3 पट पाणी घेतलं आहे. जसं मी 2 कप डाळ घेतली होती तर मी इथं 6 कप पाणी घेतलं आहे. पण जर तुम्हाला आमटी बनवायची नाही आहे, कट वेगळा काढायचा नाही, तर पाणी थोडं कमी घेतलं तरी चालणार आहे. डाळ अशा पद्धतीनं कुकरमध्ये शिजवताना 1 चमचा तेल घालून घ्यायचं, म्हणजे डाळ मऊसूत शिजते आणि शिवाय कुकरची शिट्टी होताना त्यातनं डाळीचं पाणी बाहेर येत नाही. आता कुकरच्या मध्यम आचेवर 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. त्याच्यासाठी मी इथं 2 कप पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये आता एकदम थोडीशी पाव चमचा हळद घालून घ्यायची, याच्यामुळे पुरणपोळींना रंग छान येतो आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. हळद आवडत नसेल, नाही घातली तरी चालेल. आता पिठाचं प्रमाण घेताना डाळीच्या दुप्पट पीठ घ्यायचं. जसं मी 2 कप डाळ घेतली होती तर मला 4 कप पीठ लागणार आहे. एका कपासाठी 2 कप पीठ हे प्रमाण वापरायचं. पण मी सध्या अर्धच पुरण पोळ्या बनवण्यासाठी वापरणार आहे, त्यामुळे मी इथं 2 कप पीठ घेतलं आहे. पीठ मळताना एकदाच पाणी घालायचं नाही आहे, तर थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. इथं आपल्याला पीठ जरी सैलसर मळायचं असलं तरी सुरुवातीला गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून पिठाचा एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीनं असा पिठाचा छान घट्टसर गोळा बनवून घेतला की याच्यात आता गरजेनुसार परत थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याला मूठ देऊन घ्यायची. या पद्धतीने असं चांगलं 2-3 मिनिट मूठ देऊन पीठ मळून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये मूठ देताना गरजेनुसार थोडं पाणी घ्यायचं आहे. पाणी एकदम हलकंसं चमचाभर घ्यायचं आहे एका वेळेला आणि परत मूठ देऊन घ्यायची आहे. मऊसूत लुसलुशीत पुरणपोळी होण्यासाठी पीठ मळायची एवढी मेहनत तर घ्यावी लागणार आहे.
थोडंसं सैलसर असं माझं पीठ मळून तयार आहे. पिठाला चांगलं मूठ देऊन मळल्यामुळं तुम्ही बघू शकताय प्लेट आपली कशी छान क्लीन झाली आहे, पीठ चिटकलेलं नाही आहे. शिवाय तुम्ही पिठाला पण असं थोडंसं दाबून बघितलं ना तर बोटाला देखील पीठ चिटकत नाही, म्हणजे आपलं पीठ एकदम छानसं मळलं गेलं आहे. आता याच्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल एकदाच घालायचं नाही आहे, तर थोडं थोडं करून घालायचं आहे आणि पीठ परत एकदा थोडीशी मूठ देऊन मळून घ्यायचं आहे.
असं तेल घालून पीठ मळून घेतल्यामुळं पुरणपोळी लाटताना पुरणपोळी फाटत नाही आणि पुरण बाहेर येत नाही. तर इथे मी 2 मोठे चमचे तेल घालून पीठ चांगलं मळून घेतलं आहे. इथं आपलं पीठ छान सैलसर मळल्या गेलं आहे. आता काय करायचं, पिठाला साधारणतः कमीत कमी 20 मिनटं झाकून रेस्टसाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत इकडे आपला डाळीचा कुकर पूर्णपणे थंड झाला आहे. झाकण उघडून घ्यायचं आहे.
मस्तच इथे आपली डाळ छान शिजलेली दिसते. एकदा चेक करून बघूयात. त्याच्यासाठी मी एक डाळ घेतली, 2 बोटांच्या मध्ये अशी दाबून बघितली. डाळ इथे आपली खूप छान मऊसूत शिजली आहे. आता आपल्याला डाळीमधलं पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी खाली एक डब्बा ठेवून घेतला आहे आणि त्याच्यावर एक अशी चाळणी ठेवून घ्यायची बारीक छिद्राची आणि कुकरमधली डाळ पूर्णपणे जाळीमध्ये काढून घ्यायची आहे. या पद्धतीनं मी डाळीतलं पाणी वेगळं करून घेतलं आहे. आता खाली हे जे डब्यामध्ये डाळीचं पाणी आहे हाच आपला कट आहे. याला येळवणी देखील म्हणतात. ह्या कटापासून बनवलेल्या आमटीचा व्हिडिओ देखील मी लवकरच पोस्ट करत आहे. डाळीतलं पाणी पूर्णपणे निथळून घेतलं की आपल्याला आता ह्या डाळीचं पुरण बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी गॅसवर मी एक जाड तळाची कढई ठेवून घेतली. पुरण बनवण्यासाठी शक्यतो जाड तळाच्या कढईचाच वापर करायचा. आता याच्यामध्ये शिजवून आणि पाणी निथळून घेतलेली डाळ घालून घ्यायची आहे आणि लगेचच सोबत गूळ घालून घ्यायचा आहे. मी इथं 2 वाट्या डाळ घेतली होती तेव्हा गूळ देखील मी इथं 2 वाट्याच घेतला आहे. गूळ घालताना शक्यतो बारीक चिरून घालायचा आहे किंवा किसून घालायचा आहे किंवा गूळ पावडर घातलं तरी देखील चालेल. आता डाळ आणि गूळ व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे, परंतु मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. थोड्याच वेळामध्ये गूळ वितळायला लागतो. हे बघा, गूळ हळूहळू वितळायला लागला आहे. मिश्रण आपलं हळूहळू आता पातळ व्हायला लागलेलं आहे. मिश्रण असं पूर्णपणे पातळ झालं, गूळ पूर्णपणे वितळला की गॅसची फ्लेम आता लो टू मीडियम ठेवायची आहे. आणि आपण जेव्हा मिश्रण हलवत राहतो किंवा ढवळत राहतो त्यावेळेला हलकंसं स्मॅश पण करत चालायचं सोबत. लागलीच पुढे थोड्याच वेळामध्ये मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. मिश्रण असं घट्ट व्हायला लागलं की गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. मिश्रण खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मिश्रण आणखीन थोडं पातळ आहे, आणखीन थोडंसं आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. आता मिश्रण तयार आहे की नाही ओळखायचं कसं ते देखील मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. मिश्रण असं जाडसर व्हायला लागलं की याच्यामध्ये आपल्याला 1 टीस्पून इलायची पावडर, 1 टीस्पून जायफळ पावडर आणि 1 टीस्पून सुंठ पावडर घालून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर भाजलेली बडीशेप देखील तुम्ही 1 टीस्पून घालू शकतात. बडीशेप जर घालायची असेल तर पावडर करूनच घालायचं आहे.
बरेच जण सुंठ, जायफळ किंवा इलायची पावडर सगळ्यात शेवटी पुरण झाल्यानंतर घालतात, पण पुरण व्हायच्या थोडंसंच आधी जर घातलं ना तर ते पुरणामध्ये व्यवस्थित मिक्स होतं. त्याच्यामुळे मी ह्या स्टेजलाच घालून घेते आहे, म्हणजे इलायची आणि जायफळचा फ्लेवर देखील पुरणामध्ये छान येतो. पुढच्या 2 मिनिटांमध्येच आता पुरण छान घट्ट झालं आहे. पुरण तयार आहे की नाही कसं बघायचं, तर एक चमचा घ्यायचा आणि पुरणाच्या मधोमध किंवा पुरणाच्या सेंटरमध्ये असा रोवून बघायचा. जर तो उभा राहत असेल, खाली पडत नसेल, याचा अर्थ आपलं पुरण इथं बनून तयार आहे. गॅस बंद करायचा आहे, पुरण तयार आहे. पुरण गरम असतानाच आपल्याला पुरण जाळीतून पुरण काढून घ्यायचं आहे. त्यासाठी खाली असं एक भांडे ठेवून घ्यायचं आहे, त्याच्यावर पुरणाची जाळी ठेवून घ्यायची आहे. पुरणाची जाळी तुमची कुठल्या साईजची त्याच्यानुसार थोडं थोडं करून पुरण जाळीवर घालून घ्यायचं आहे आणि ह्या पद्धतीनं असं पळीच्या मदतीने पुरण गाळून घ्यायचं आहे. मिश्रण गरम असतानाच पुरण ह्या पद्धतीनं असं गाळून घ्यायचं म्हणजे पटकन होतं. हे पण ह्या पद्धतीनं असं पुरण खाली येतं. जाळीला लागलेलं जे पुरण आहे ते चमच्याच्या मदतीनं काढून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने मी सगळं पुरण बनवून घेते. इथं पुरण बनवून तयार आहे. जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर पुरण बनवून तयार होतं. तुम्ही बघू शकताय पुरण कसं छान मऊसूद झालं आहे, पातळ झालं नाही आहे की कोरडं देखील झालं नाही आहे, एकदम परफेक्ट आपलं पुरण बनवून तयार आहे. पुरण तयार होईपर्यंत इकडं आपलं पीठ देखील छान मुरलं आहे. साधारणतः अर्धा तास झाला आहे. पिठावरचं झाकण बाजूला करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय पीठ खूप छान आपलं इथं मुरलं आहे. आता आपल्याला पुरणपोळ्या बनवायला घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी लिंबापेक्षा एक थोडासा मोठा गोळा याच्यातून काढून घेते. तुम्ही बघता पीठ काढताना कसा तो स्ट्रेच होतोय, एकदम परफेक्ट अशीच कन्सिस्टन्सी पिठाला आली पाहिजे. एक गोळा काढून घेतला की त्याला हातावर ह्या पद्धतीने असं रोल करून घ्यायचा आहे, म्हणजे तो एकसारखा होतो. आता मी जेवढा कणकेचा गोळा घेतला आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पुरणाचा गोळा घेतला आहे. तुम्ही एकदम नवशिके असाल तर तुम्ही पुरण आणि कणकेचा गोळा एकसारखा घेतला तरी चालेल, पण कणकेपेक्षा पुरण कमी घ्यायचं नाही आहे, त्याच्यामुळे पुरणपोळीला स्वाद येत नाही. आता बोटानं थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. आपल्याला कणकेचा जो गोळा घेतला आहे त्याची पारी बनवून घ्यायची आहे. पारी बनवण्यासाठी सुरुवातीला असं हलकंसं दाबून घ्यायचं आहे आणि ह्या पद्धतीनं एकाच दिशेने गोल गोल फिरवून पारी बनवून घ्यायची. या पद्धतीनं पारी बनवताना दोन्ही हाताची चारी बोटे मागच्या साईडने ठेवायची आणि समोरच्या साईडला दोन्ही अंगठे ठेवायचे आणि असं ह्या पद्धतीने गोल गोल फिरवून पारी बनवून घ्यायची. सगळीकडनं एकसारखी जाडी राहील या पद्धतीनं पारी बनवायची आहे. पारी बनवून झाली की पुरणाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि तो तयार केलेल्या पारीवर ठेवून घ्यायचा आहे. नंतर पुरणाला दोन्ही अंगठ्याच्या मदतीने ह्या पद्धतीने असं आत ढकलायचं आहे, वाटीत ठेवल्याप्रमाणे ठेवायचं आहे. नंतर एका तळ हातावर घेऊन दुसऱ्या हाताने पीठ ह्या पद्धतीने असं जमा करता यायचं आहे. मोदकाप्रमाणे पीठ एकत्र करायचे, वरती तळ हातावर उचलायचे आणि ठेवायचे आणि वरतून ह्या पद्धतीने असं सील करून घ्यायचं आहे. नंतर दोन्ही हाताच्या तळव्यावर ठेवून ह्या पद्धतीने हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि पिठामध्ये कोट करून घ्यायचं आहे. पिठाने कोट करताना हे बघा हलकंसं मी असं दाबून घेतलं आहे.
आता पुरणपोळी लाटायला घेण्यापूर्वी ह्या पद्धतीने असं हलकंसं वरतून प्रेस करून घ्यायचं, म्हणजे पुरण एकसारखं सगळीकडे पसरलं जातं. एकदम काठापर्यंत आपलं पुरण पसरलं जातं. आता एकदम हलक्या हाताने बेलण्याने पोळी लाटून घ्यायची. बेलणं ह्या पद्धतीने असं काठाने फिरवायचं, काठं जाड राहणार नाही याची काळजी घ्यायची आणि एकदम हलक्या हाताने काठं लाटत लाटत पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना गरज भासली तरच पीठ लावायचं आहे, नाहीतर खूप जास्त पीठ देखील लावायचं नाही आहे. आपलं पीठ देखील एकदम व्यवस्थित मळलं गेलं आहे, पुरण देखील एकदम परफेक्ट झालं आहे, त्याच्यामुळे पुरण बाहेर येत नाही आहे. पोळी पण एकदम पटपट व्यवस्थित लाटल्या जाते आहे. इथं पोळी लाटून तयार आहे. तुम्ही बघू शकताय एकदम किनाऱ्यापर्यंत आपलं पुरण पसरलेलं आहे. आता पोळी उचलताना एका हाताने अशी हलकीशी वरती करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या तळ हातावर अलगद उचलून घ्यायची आहे. साईडला मी तवा तापायला ठेवला होता, तवा गरम झालेला आहे, तेव्हा आता ही पोळी याच्यावर टाकून घ्यायची. पोळी टाकण्यापूर्वी तवा चांगला गरम पाहिजे, एकदम खूप जास्त गरम देखील नको आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. पोळीवरतून अशी हलकीशी सुकल्यासारखी झाली किंवा हलकीशी अशी बबल यायला लागले की पोळी पलटून घ्यायची आहे. पोळी शेकताना खूप सारखी खालीवर करायची नाही आहे, नाहीतर ती वातड होते आणि शिवाय तुटायची देखील शक्यता असते. थोड्याच वेळात लागलीच लगेच पोळी मस्त टम्म फुगते. पोळी अशी टम्म फुगायला लागली की याच्यावर तूप लावून घ्यायचं आहे. तूप किंवा तेल दोन्ही चालेल, पण तुपामुळे पोळीला छान स्वाद येतो. मी तो पोळीला तूप लावून घेते आहे. तुम्ही बघू शकताय पोळी मस्त टम्म फुगली आहे. हलक्या हाताने चमच्याने तूप असं पसरून घ्यायचं आहे, पोळीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे आणि उलटणीच्या मदतीने पोळी पलटून घ्यायची आहे. आता ह्या साईडने देखील तूप लावून घ्यायचं आहे. पोळीची आता खालची साईड शेकल्याशिवाय पोळी पलटायची नाही आहे. तुम्ही बघू शकताय पोळी दुसऱ्या साईडने देखील छान फुगायला लागली आहे. पोळी शेकायला बिलकुल जास्त वेळ लागत नाही. पोळीची खालची साईड शेकली की पोळी पलटून घ्यायची आहे. उलटणीच्या साईडने असं हलकंसं वरती करून बघायचं, पोळी जर शेकली असेल तर पलटून घ्यायची आणि आता खालची साईड परत एकदा व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. तुम्ही बघितलं मी फक्त 3 वेळेला पोळी पलटली आहे. खूप जास्त पोळी खालीवर करायची नाही आहे, नाहीतर पोळी वातड होईल. इथं आपली पोळी शेकून तयार झाली आहे, काढून घ्यायची. जर तुम्हाला पारी बनवून पुरण भरायला जमत नसेल तर काय करायचं, कणकेचा एक छोटासा गोळा घ्यायचा, मगाशी घेतला होता त्याप्रमाणे लिंबापेक्षा थोड्याशा मोठ्या साईजचा आणि बेलण्याने पुरीच्या साईजचा लाटून घ्यायचा आहे. थोडंसं हलकंसं पीठ लावून मग लाटून घ्यायचं आहे. आता याच्यावर पुरण ठेवून घ्यायचं आहे आणि आता याला बंद करताना दोन्ही विरुद्ध दिशेच्या बाजू अशा बंद करून घ्यायच्या. त्याच्यानंतर ह्या उरलेल्या ज्या दोन विरुद्ध दिशेच्या बाजू आहेत ह्या ह्या पद्धतीने अशा बंद करून घ्यायच्या आहेत आणि हे जे कॉर्नर्स आहे ह्या पद्धतीने असे दुमडून घ्यायचे आहेत आणि वरतून ह्या पद्धतीने असं सील करून घ्यायचं आहे.
आणि मगाशी दाखवलं होतं त्याचप्रमाणे पिठामध्ये कोट करून पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. अगदीच पोळी लाटायला देखील जमत नसेल तर पोळपाटाला एक सुती कपडा बांधायचा आहे आणि मग नंतर पोळी लाटून घ्यायची आहे आणि मगाशी दाखवल्याप्रमाणेच पोळी शेकून घ्यायची आहे. एका वेळेला तुम्हाला हव्यात तेवढ्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि बाकीचं उरलेलं पुरण फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. सध्या मी इथं 5 पुरणपोळ्या लाटून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकताय पुरणपोळी एकदम मस्त मऊसूत लुसलुशीत बनून तयार झाली आहे आणि पुरण देखील एकदम किनाऱ्यापर्यंत पसरलं आहे. तुम्ही देखील ह्या पद्धतीने पुरणपोळ्या नक्की करून बघा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.